UDGIR येथील नगर परिषद संकुल येथे राहुल रक्षाळे यांच्या महा ई सेवा केंद्रात पिळवणुकीने त्रस्त झालेल्या नागरिकांनी अनेकदा तक्रारी केले, तरी राहुल रक्षाळे यांच्या महा ई सेवा केंद्रासह शहरातील अनेक केंद्रांवरून पिळवणूक सुरूच आहे. नागरिकांना सरकारी कार्यालयात फेऱ्या माराव्या लागू नयेत यासाठी काही वर्षांपूर्वी सरकारनेच सुरू केलेली महा ई सेवा केंद्र म्हणजे नागरिकांची सरकारी मान्यतेने पिळवणूक करणारी केंद्रे झाली आहेत. महा ई सेवा केंद्रांमधून आधार कार्ड, नकार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, 7/12, 8 अ, रेशन कार्ड दुरुस्ती, नावे कमी जास्त करणे, रेशन कार्ड काढणे अथवा विभक्त करणे, जन्ममृत्यूचा दाखला, ऐपतदारी प्रमाणपत्र, ज्येष्ठ नागरिक दाखला अशी अनेक प्रकारची कामे केली जातात. पूर्वी या कामांसाठी सरकारी कार्यालयात वारंवार जावे लागत असे. ते कमी व्हावे या उद्देशाने सरकारनेच ही महाई सेवा केंद्रे सुरू केली. तालुक्यातील त्यांची अंदाजे संख्या 138 आहे. बेरोजगार युवकांना काम मिळावे हाही हेतू त्यामागे होता. नागरिकांकडून अर्ज जमा करून घ्यायचे, ते एकत्र करून सरकारी कार्यालयात द्यायचे व संबंधित अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या वगैरे घेऊन त्यांनी मागणी केलेले दाखल नागरिकांना उपलब्ध करून द्यायचे, अशी पद्धत त्यासाठी ठरवून दिली आहे. प्रत्येक कामाचे दर तसेच त्याशिवाय दरपत्रक लावणे, कर्मचाऱ्यांना ओळखपत्रे देणे, अन्य कोणतीही कामे न करणे असे अनेक नियम आहेत. त्याचबरोबर त्यांचा काहीच उपयोग नसल्याचेही स्पष्ट होत आहे. जी केंद्रे सुरू आहेत त्यात सरकारी दरपत्रकच लावलेले नाही. नियमानुसार त्यांनी हे दरपत्रक दर्शनी भागावर लावणे बंधनकारक आहे. सरकारने प्रत्येक दाखला किती रकमेत मिळेल हे ठरवून दिलेले आहे. हे दर लपवून केंद्रचालक हवे तसे पैसे घेत असतात असे या पाहणीत दिसते. एका केंद्रात शिधापत्रिका काढायची आहे, किती खर्च येईल असे विचारले असता 2000 रुपये असे सांगण्यात आले. फक्त माहिती विचारण्यासाठी आलेल्यांना व्यवस्थित माहिती द्यावी असाही नियम आहे. तसे न करता केंद्रातील कर्मचाऱ्यांकडून दाखला कोणता हवा आहे ते सांगा असे उद्धटपणे सांगण्यात येते. केंद्रचालकाने स्वतः केंद्रावर उपस्थित असणे बंधनकारक आहे. मात्र एकाही केंद्रात केंद्रचालक स्वतः उपस्थित राहत नाहीत. कर्मचाऱ्यांकडूनच केंद्र चालवले जाते. त्यांच्याकडे केंद्रचालकांची विचारणा केली की काय काम आहे ते सांगा, इथे येत नाहीत अशी माहिती कर्मचारी देतात.
कर्मचाऱ्यांशी बोलत असताना काही केंद्र चालवायला दिली असण्याचे कळते. महा ई सेवा केंद्रातील कर्मचाऱ्यांना तर कोणतेही ओळखपत्र नाही. असाच प्रकार उदगीर येथील साप्ताहिक उदगीर नगरीचे संपादक अशोक तोंडारे यांच्या सोबत घडले. आधार कार्डसाठी 120 रुपयांची मागणी केले असता अशोक तोंडारे देत नाही असे म्हणाले. तेव्हा राहुल रक्षाळे यांनी उदगीर तहसीलदार साहेबांना मासिक 1 लाख रुपये हप्ता देतो, तुझ्यासारखे पत्रकार माझे काही वाकडे करू शकत नाहीत असे म्हणून अरेरावीची भाषा करून शिवीगाळ केल्याची उदगीर तालुक्यातील पत्रकारांनी रितसर तक्रार उपजिल्हाधिकारी व तहसीलदार उदगीर यांना देऊन राहुल रक्षाळे यांच्यावर कार्यवाहीची मागणी केली. अन्यथा 15 ऑगस्ट पासून आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला.
मी आधार कार्ड काढायला आलो होतो. काय मला आधार कार्ड काढून देणार उगाच सतुलाला 15 दिवस झाले. काय
काय काय म्हणले तुम्हाला त्यांनी?
त्याने पहिले 110 रुपये घेतले, 100 रुपये घेतले पहिले.
हां,
नंतर आता आज अजून 100 रुपये मागलेले
कोण मागाले?
इथले लोक.
काय काय नाव दे, कोण मागितलं?
इथले हे माई सेवा 100 रुपये द्या म्हणून.
मग तुम्हाला काय म्हणले त्यानं? दुसरं काय मग मागणी काय तुमची आता?
आणि आता आमचं हे आधार कार्ड मागायला आलं तर अर्धा तास झाला सचिवालय आहे, उगा टाईप हे करत नाही.
मग
नंतर म्हणला काय निघणार असं. मग थोड्या आणखी ते OTP सांग, हे सांग केले. नंतर आणखी त्याने हे केले काय, मग OTP मिळाल्यानंतर नंतर आणखी हे केला काय. मग मी म्हणलं असं कसं 100 रुपये मागितले,
हो,
100 रुपये देणार म्हणलं तर नाही, आणखी हे केले.
दुसरं काय काय म्हणलं आणखी? तहसीलदार साहेबाला वगैरे काही म्हणलं की
तुम्ही जे तक्रार दिला आहे
तहसीलदार साहेबांना 1 लाख रुपये हप्ता देतो म्हणून सनी म्हणला असं हे
कोण म्हणलं?
तिथले
इथले म्हणजे कोण? रक्षाचे माणसं कोण आहे?
मग हां
कुणाचे माणसं म्हणले?
रक्षाळ्याचे माणसे.
मग आता काय मागणी आहे तुमची?
तक्रार दिला कुठं?
माझे काय नाही, आम्ही तक्रार दिला काय आता तिथं तहसीलला हे आणि त्या हे सुद्धा नाही, आपलं बोर्ड सुद्धा लावलेले नाहीत, भावफलक सुद्धा लावलेले नाहीत. याने बेभाव ठेवलेले आहेत आणि तहसीलदाराला 1 लाख रुपये देवलेला असं म्हणलेलं.
ठीक आहे. हा, काय नाव आहे सर आपलं?
विनायक अशोक गादा.
हा, किती रुपये घेतले तुमच्याकडून?
100 रुपये.
कोण घेतलंय? इथंच. बरं बरं.
ये यहाँ ऊपर जो देते उन्होंने वहाँ उन्होंने वापिस गया तो मैं बोली मैं नहीं तो नहीं, मेरे को इसकी पावती तो भी दो, नहीं तो मेरे को बना के तो भी दो.
हाँ हाँ,
तो उन्होंने क्या बोले, तुम्हारा
वाले रिसिप्ट है ना,
उन्हें उन्होंने 200 लिए थे.
पैसे कितने लिए उन्होंने? इन्होंने?
वो जो जहाँ पर निकालते क्या उन्होंने लिए थे.
कितने? 200?
200 लिए थे बेटा, मैं झूठ नहीं. तुमची पावती.